माझं नाव शैलेश किनेकर आहे. मी रायपूर हिंगणा येथे राहतो, वार्ड नंबर 1ला. महाजनवाडी स्थित अग्रवाल गॅस एजन्सी आहे. तिथून मी त्या ऑनलाईन बुक सिलेंडर केलं होतं. ते माझ्या घरी आलं, परंतु जे डिलिव्हर बॉय आहे सिलेंडर आणून देणारे, त्यांनी मला जास्त पैशाची मागणी केली. मी त्यांना म्हटलं कशाचे, तर त्यांनी मला टाळवाटाळवीची उत्तरं देऊन मी त्यांच्या मॅनेजरला फोन लावला, हबीब शेख यांना. तर हबीब शेख म्हणत होता मला की तुम्ही देऊन द्या जास्तीचे पैसे. तर मी त्यांची कंप्लेंट अग्रवाल साहेबांना केली, पण त्याच्यावर अजून काहीच असं काही आलेलं नाही. आणि माझ्याजवळ जे त्यांनी बिल दिलं, बिलही सुद्धा ते देत नाही मागितल्याशिवाय. तर मी बिल मागितलं तर त्याच्यावर 904 रुपये 50 पैसे इतकं बिल होतं. तर मी अखिल भारतीय ग्राहक पंचायत तालुका हिंगणा यांच्या या शाखेचा सदस्य आहे. आणि ते माझ्याकडून जेव्हा ते जास्तीचे पैसे मागू शकतात, तर सामान्य नागरिकांचं कसं काय? ते तर त्यांना लुबाडू शकतात. आणि त्याच्याचमुळे मला याच्यातून न्याय मिळाला पाहिजे सामान्य जनतेला. जेव्हा माझी फसवणूक होऊ शकते तर बाकीच्याचा काय हाल आहे होणार? आणि हे बघा बिल, याच्यावर 904 रुपये बिल म्हणून आहे. आणि याची तक्रार आम्ही वारंवार अग्रवाल साहेबांना करूनही ते त्यांच्यातून काही योग्य मार्ग काढत नाही आहे. आणि त्यांच्या गाडीमध्ये ना वजन काटा असतो, ना त्यांच्या गाडीवर HP असं काही एजन्सीचं नाव नाही असं त्यांच्या. आणि डिलिव्हरी बॉय जे आहे त्यांच्या युनिफॉर्म पण नाही राहत आणि आर्ग्युमेंट जास्त करतात कस्टमरशी. तर असं व्हायला नाही पाहिजे. आणि आपण जेव्हा सिलेंडर बुक करतो तेव्हा 48 तासाच्या आतमध्ये आपल्याला सिलेंडर मिळायला पाहिजे असा नियम आहे. परंतु हे बुकिंग केल्यानंतर 4 ते 5 दिवसानंतर 8ही दिवस होऊन जाते तरी सिलेंडर येत नाही आणि सांगतात की गाडी नाही आहे, सिलेंडरचा स्टॉक नाही आहे. अशी ग्राहकांची भूल करून आणि ग्राहकांचं जे बिल असते ते देत तर नाहीच, पण त्या बिलावर ते दुसऱ्यांना ब्लॅकमध्ये विकतात हे सिलेंडर. मला तर फक्त 20 रुपये जास्त मागितले होते यांनी, पण ग्राहकांकडून तर 50 ते 100 रुपये उकळतात. त्याच्यासाठी काय करावं आपण? आणि अग्रवाल साहेबांना याची आम्ही नेहमीच तक्रार करतो, पण अग्रवाल साहेब पण याच्यावर काहीची एक लूट चालू आहे, लूटमार आणि फसवणूक चालू आहे ग्राहकांची. त्याच्यामुळे लोकांना पण याचा जो आहे त्रास पुष्कळ होतात आणि ते ग्राहक आमच्याकडे तक्रार आणतात, पण याचं निवारण आम्ही सुद्धा नाही करू शकत, कारण अग्रवाल गॅस एजन्सी आणि अग्रवाल साहेब सुद्धा याच्यामध्ये काही करू शकत नाही आणि करतही नाही. ते मिळत नाही, समानधारक उत्तर मिळत नाही आम्हाला. अग्रवाल साहेबांना याची तक्रार आम्ही वारंवार केल्यानंतरही ते त्यांच्या कर्मचाऱ्यांवर कोणतीच कारवाई करत नाही. त्यामुळे त्यांच्या कर्मचाऱ्यांची हिंमत अजून जास्तीत जास्त वाढलेली आहे. त्यामुळे ते लोकांशी अरेरावीपणा करतात आणि उद्धटपणाने बोलून, ज्या तू तक्रार केली, मी सिलेंडर देत नाही, असे नेहमीच असे बोलतात. आणि ते ग्राहक आमच्याकडे तक्रार करून आम्ही अग्रवाल साहेबांना सांगूनही ते त्यांचा योग्य ते कारवाई करत नाही आहे.
धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.